ashadhi ekadashi आणि बुधवार या दिवसाच्या निमित्तानं विठ्ठलाच्या पूजेबरोबरच आपल्या इच्छापूर्तीसाठी काही प्रभावी उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनी लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. यंदा 17 जुलै रोजी आहे ashadhi ekadashi आणि या दिवशी बुधवार येत आहे. बुधवार हा विठ्ठलाला समर्पित असल्यानं योगायोगानं आलेल्या ashadhi ekadashi आणि बुधवार या दिवसाच्या निमित्तानं इच्छापूर्तीचे उपाय बघण्याआधी या दिवसाचं धार्मिक महत्त्व आणि व्रताने प्राप्त होणारे लाभ बघूया. ashadhi ekadashi, ज्याला हरिशयनी एकादशी आणि पद्मनाभ एकादशी म्हणतात. या एकादशीनंतर देव योग निद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. ही devshayani ekadashi 17 जुलै 2024 रोजी येत आहे. देवशयनी एकादशीचा दिवस हा भगवान श्री हरिविष्णूंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. देवशयनी एकादशीचं व्रत केल्यास माणसाची सर्व पापं नष्ट होतात असं म्हणतात. हे व्रत केल्यानं मोक्षप्राप्तीही होऊ शकते. भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेनं उपवास करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात असं सांगितलं जातं. याचबरोबर देवशयनी एकादशीचं व्रत केल्यास जीवनातील सर्व संकटं दूर होऊ शकतात. हे व्रत केल्यानं देवी लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते असं म्हणतात. याचबरोबर आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व असल्यानं या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचा जलाभिषेक केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. आता बघूया इच्छापूर्तीचा पहिला उपाय, जो आषाढी एकादशीच्या दिवशी करावा. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचा जलाभिषेक करण्याला विशेष महत्त्व देण्यात आलंय. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचा जलाभिषेक कसा करायचा? एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान करावं. शक्य नसल्यास घरीच अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून अंघोळ करावी. इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, मात्र तो योग्य पद्धतीनं व्हावा याची काळजी घ्यावी. आता हा उपाय योग्य पद्धतीने कसा करावा? तर एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचा जलाभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचा जलाभिषेक करावा. आषाढी एकादशीच्या दिवशी घरच्या घरी हा उपाय करावा. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं, नंतर गायत्री मंत्राचा जप करावा आणि पूजेला सुरुवात करावी. आपल्याकडे भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल किंवा मग बाळ श्रीकृष्णाची मूर्ती असेल तर ती घ्यावी आणि दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून देवाचा अभिषेक करावा. जलाभिषेक करताना भगवान श्री हरिविष्णूंच्या स्तोत्राचं पठण करावं. शिवाय विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रसुद्धा म्हणावं. शक्य असल्यास देवाला केशर मिसळलेल्या दुधानं अभिषेक करावा. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकतात. शिवाय धनवृद्धीचा आशीर्वादही प्राप्त होऊ शकतो असं सांगितलं जातं. त्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. धनवृद्धीसाठी भगवान श्री हरिविष्णूंच्या मंदिरात खीर किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात तुळस असावी. यामुळे सुद्धा भगवान श्री हरिविष्णू प्रसन्न होऊ शकतात.
या दिवशी भगवान विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे. याने कामातील अडथळे दूर होऊ शकतात. या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळं आणि पिवळं धान्य भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करून या वस्तू गरजू व्यक्तींना द्याव्यात. यामुळे सुद्धा देवाची कृपा होऊ शकते. याचबरोबर एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत 11 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. असं केल्यानं घरामध्ये सुख शांती राहते आणि संकटं टळू शकतात. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री हरिविष्णूंचा अभिषेक करावा. असं केल्यानं धनवृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला सुद्धा जल अर्पण करावं आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू श्री हरिविष्णूंचा वास असतो असं मानलं जातं. शिवाय एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावेत. पूजेनंतर पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावेत. याने सुद्धा धनलाभ होण्याची शक्यता वाढते असं म्हणतात. आता जलाभिषेक करताना भगवान श्री हरिविष्णूंच्या स्तोत्राचं पठण करणं सुद्धा लाभदायक ठरू शकतं. या स्तोत्राचे नित्य पठण करावे आणि नंतर भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी. असं केल्यानं व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. सुख, समृद्धी आणि सौभाग्यामध्येही वाढ होऊ शकते. याचबरोबर एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना केशर मिश्रित दुधानं अभिषेक करावा. याने सुद्धा प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकतात. आता दुसरा उपाय असा की देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं घरात विशेष ठिकाणी ठेवावीत. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं घरात कुठे ठेवावीत आणि ती ठेवण्याचे काय फायदे आहेत? तर शास्त्रात सांगितल्यानुसार घरात अशी 5 ठिकाणं आहेत जिथे सकारात्मकता आणि नकारात्मक ऊर्जा सर्वात जास्त संचारते. ही ठिकाणं म्हणजे स्वयंपाकघर, घराचं देवघर, घराची पूर्व दिशा, घराचा अग्निकोपरा, याचबरोबर घराचे मुख्य प्रवेशद्वार. कोणत्याही कारणाने या ठिकाणी काहीही वस्तू ठेवण्यापूर्वी वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राची काळजी नक्की घ्यावी. घरामध्ये या ठिकाणी तुळशीची पानं ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. विशेषतः कोणतीही एकादशी तिथी असेल तरी या ठिकाणी तुळशीची पानं नक्की ठेवावी असं सांगितलं जातं. शिवाय देवशयनी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी तुळशीची पानं ठेवावीत. घरामध्ये या ठिकाणी तुळशीची पानं ठेवल्यानं घरात सकारात्मकता येते, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागते असं म्हणतात. याशिवाय देवशयनी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी तुळशीची पानं ठेवल्यानं घरात सुख समृद्धी येण्यासही मदत मिळते आणि देवी लक्ष्मीचा कायम निवास आपल्या घरामध्ये राहतो. शिवाय चातुर्मासातही घरात शुभता कायम टिकून राहते असं म्हणतात. मात्र या दिवशी काही चुका आवर्जून करणं टाळाव्यात. देवशयनी एकादशीच्या दिवशी चुकूनही पिंपळ किंवा तुळशीची पूजा करू नये किंवा त्याला स्पर्शही करू नये. आता तुळशीची पानं आपल्या घरामध्ये ठेवायची असेल तर ती आदल्या दिवशी तोडून आपण ठेवू शकतो. शिवाय देवशयनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळच्या आरतीच्या वेळी घंटा वाजवू नये, कारण एकादशीच्या संध्याकाळपासूनच देव योग निद्रेत जात असतात.
तर आषाढी एकादशीच्या दिवशी इच्छापूर्ती उपाय तुम्ही अशा प्रकारे करू शकता, त्याचे लाभ तुम्हाला नक्कीच मिळू शकतात. याचबरोबर हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी म्हणजेच ashadhi ekadashi असं म्हणतात. या तिथीचं शास्त्रामध्ये खास महत्त्व आहे, कारण या दिवसापासून भगवान श्री हरिविष्णू 4 महिने पाताळात शयन करतात असं म्हणतात. या 4 महिन्यांना चातुर्मास म्हणतात. चातुर्मासामध्ये सर्व मंगल कार्य वर्जित असतात. मान्यतेनुसार प्राचीन काळी दैत्यराज बळीनं श्रीहरींकडे वर मागितला होता की त्यांनी माझ्या महालात निवास करावा. तेव्हा भगवान श्री हरिविष्णू यांनी बळीची भक्ती पाहून 4 महिने त्याच्या महालात राहण्याचं वरदान दिलं होतं. तेव्हापासून devshayani ekadashi ते देवप्रबोधनी एकादशी या काळामध्ये श्रीहरी पाताळात निवास करतात अशी ही आख्यायिका आहे. आता देवशयनी एकादशी, हरिशयनी एकादशी किंवा पद्मनाभ एकादशी म्हणून ashadhi ekadashi ओळखली जाते. तीर्थयात्रेचा एक हंगाम म्हणून ashadhi ekadashi ओळखली जाते. भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी पंढरपुरात वारकरी मोठ्या संख्येनं जमतात आणि भजन कीर्तनात सहभागी होतात. जीवनातील बंधनातून, मोहातून हळूहळू बाजूस होऊन पांडुरंगाशी एकरूप व्हावं, नामस्मरण करावं असा एक साधा परमार्थ या यात्रेतून दिला जातो. तर ashadhi ekadashi या दिवसाचं धार्मिक महत्त्व आणि या व्रताने प्राप्त होणारे लाभ आपण जाणून घेतलेत. शिवाय आषाढी एकादशीच्या दिवशी करायचे इच्छापूर्ती उपाय सुद्धा आपण बघितलेत. आषाढी एकादशीच्या दिवशीचं व्रत तुम्ही करता का आणि या दिवशी तुम्ही कोणते उपाय करता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.